संत परंपरेतून पावन झालेली भूमी श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे नुकत्याच पार पडलेल्या तीन दिवसीय हिमालयीन समर्पण ध्यान शिबिराच्या माध्यमातून हजारो भक्तांनी आत्मिक शांततेचा व आध्यात्मिक जागृतीचा अद्वितीय अनुभव घेतला. या शिबिराचे मार्गदर्शन हिमालयीन महर्षी, आध्यात्मिक सद्गुरू व हिमालयीन समर्पण ध्यान संस्काराचे प्रणेते श्री शिवकृपानंद स्वामीजींनी केले. या शिबिरादरम्यान समर्पण ध्यान योगाची माहिती देणारे पोस्टर प्रदर्शनही आयोजित करण्यात आले होते. यामध्ये स्वामीजींच्या हिमालयन समर्पण ध्यान योगाची सविस्तर माहिती देणारे तसेच ज्ञानेश्वर माऊलींनी जे काही महान तत्वज्ञान मांडले त्याविषयी माहिती देणारे पोस्टर्स लावण्यात आले होते. शिबिराला आलेल्या हजारो भाविकांनी प्रदर्शनाला भेट देऊन विविध प्रकारची माहिती घेतली. समारोपाच्या दिवशीही हजारो भक्तांनी उपस्थिती लावली. उपस्थितांना श्री शिवकृपानंद स्वामीजींनी संत ज्ञानेश्वरांचे तत्वज्ञान व त्यांचे आध्यात्मिक कार्य तसेच हिमालयीन समर्पण ध्यान संस्काराविषयी सविस्तर माहिती दिली.
आप यहाँ देख रहे हैं आळंदी से आळंदी तक प्रदर्शनी, जिसमें आज से सात सौ साल पहले आठ सौ साल पहले ज्ञानेश्वर माऊली ने कुछ विषयों के बारे में बताया था, समाज को जागृति दी थी, जैसे आत्मधर्म क्या है, स्वधर्म क्या है और इसके अलावा विश्व धर्म क्या है, आत्मज्ञान पाने का रास्ता कौन सा है, गुरु कृपा क्या है। तो वो सारी बातों को लेकर के वर्तमान के गुरु हिमालय के योगी परम पूज्य श्री शिवकृपानंद स्वामी जी की आज के हिसाब से, आज के वर्तमान के समय के हिसाब से उनकी बताई बातों का हमने यहाँ पे पूरा सामंजस्य किया है, सचित्र ये वर्णन है। इसके अलावा यहाँ पे उन्होंने जो आध्यात्मिक यात्रा की हिमालय में, कि अनेक योगियों के सानिध्य में, गुरुओं के सानिध्य में, तो उसका भी सचित्र वर्णन यहाँ पे आप देख सकते हो, पूरा ग्रंथ भी अवेलेबल है। और उसके अलावा हिमालयी समर्पण ध्यान योग जो अति सरल है, कोई भी मनुष्य चाहे दुनिया का किसी भी देश, भाषा, रंग, जाति का हो, वो आसानी से कर सकता है। तो उसके बारे में भी सचित्र जानकारी आपको वहाँ पे प्रदर्शनी में मिल सकती है। तो ये पूरी प्रदर्शनी में हम आज से आठ सौ साल पहले ज्ञानेश्वर माऊली ने किन विषयों के बारे में बताया था वो एकदम सरल रूप से समझ सकते हैं। तो मैं सभी से आग्रह करती हूँ, आप जरूर से प्रदर्शनी का लाभ लें। धन्यवाद.
ते आळंदीमध्ये श्री शिवकृपानंद स्वामीजी यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या ह्या प्रवचनाच्या कार्यक्रमासाठी देशातून आणि विदेशातून हजारो भक्त इथे आलेले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी जो आत्मधर्म किंवा जो आत्मधर्माचा जो मार्ग सांगितलेला होता की ज्याच्यामध्ये जो जे वांछील तो ते लाहो, आणि आपण जे म्हणतो की चला कल्पतरूंचे आरव चेता चिंतामणींचे गाव, कुंडलिनी जागृतीचा जो अनुभव आहे तर ती प्रत्यक्ष अनुभूती जी आहे ती काही वर्षानंतर होणार आहे याची जी भविष्यवाणी केली गेलेली होती तोच काळ आज आलेला आहे. आणि त्या अनुभूतीसाठी देश विदेशातून इथं ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या ऊर्जेशी जोडण्यासाठी जिवंत सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये हा कार्यक्रम घडून येत आहे आणि ह्याचा लाभ अनेक देशांमधून येऊन लोक घेत आहेत. इव्हन ज्यांना मराठी भाषा समजत नाही असे फॉरेनहून आलेले दोनशे साधक सुद्धा इथं फक्त त्या ऊर्जेशी जोडण्यासाठी आलेले आहेत. आणि आज शिबिराचा तिसरा दिवस आहे आणि ह्या तिसऱ्या दिवशी स्वामीजी प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या ऊर्जेची अनुभूती ध्यानातून सगळ्या साधकांना करून देणार आहेत. अशा या चैतन्य वातावरणामध्ये ही जी प्रदर्शनी लावली गेलेली आहे ही सुद्धा संत ज्ञानेश्वर महाराजांनी जो आत्मबोध, आत्मधर्म, आत्मसाक्षात्कार म्हणजे काय आणि त्याची अनुभूती काय असते या संदर्भामध्ये स्वामीजींनी जे बोललेलं आहे त्या सगळ्या सगळ्याचं विवेचन ह्या प्रदर्शनीमध्ये केलेलं आहे.
I am a retired Director General from D R D O, and after retirement I was D R D O chair and still uh, with some company with the board of directors. So it is very difficult to you know uh, tell about the experience. I have joined uh, Samarpan Dhyan in two thousand twenty and there is a big transformation. Transformation in the sense that generally when we do any work, so either we are in the past or in the future. So once you follow the Samarpan Dhyan, सबसे बड़ा जो ट्रांसफॉर्मेशन होता है वो ये होता है कि आप पास्ट के लिए रिग्रेट नहीं करते और फ्यूचर का टेंशन नहीं होता। So the energy which is being lost in regret about the past and the future के लिए टेंशन के लिए होता है, the energy gets conserved. And then जो भी काम हम करते हैं, जो फुल पोटेंशियल एंड कैपेबिलिटीज जो हमारे अंदर है, भगवान ने हर एक को पोटेंशियल दिया था। We are all capable of doing anything, but हम अपनी उस कैपेबिलिटी को यूज नहीं कर पाते। तो जब हम ध्यान में जुड़ते हैं तो उसके बाद हमारा फुल पोटेंशियल, फुल कैपेबिलिटी को हम यूज करते हैं और रिजल्ट ऑटोमेटिक बहुत अच्छे हो जाते हैं। और दूसरी चीज है कि जो शांति, आत्म शांति इसमें मिलती है, जो आधे घंटे के लिए अगर बैठते हैं, जो चार्जिंग हमारी होती है, तो पूरा दिन के लिए वो एनर्जी इतनी होती है कि कभी थकान नहीं लगती और जो भी काम करते हैं उसको एंजॉय करते हैं।